हसनाबाद पोलीस स्टेशनचे API Sanjay Ahire यांच्या रेती माफियांना आशीर्वाद. 10,000 रुपये द्या, अवैध रेती उपसा करा. भोकरदन तालुक्यातील बोरगाव तारू शिवारात अवैध रेती जोरात चालू असून हसनाबाद पोलीस प्रशासनाचे दुर्लक्ष. 10,000 रुपये हप्ता देऊन पोलीस प्रशासन अवैध रेती उपसा करू देतात. त्यामुळे अवैध धंद्यांना जिल्हा पोलीस अधीक्षक हे मुसक्या आवळणार का, असा प्रश्न ग्रामस्थांच्या मनामध्ये पडलेला आहे. त्यामुळे अवैध धंद्यावर कारवाई होणार का, पोलीस प्रशासन त्यांना पाठीशी घालणार का, असा प्रश्न ग्रामस्थांना पडलेला आहे. त्यामुळे अवैध धंदे करणाऱ्यावर पोलीस प्रशासन मुसक्या आवळणार का? BK Dhasal, Kedarkheda प्रतिनिधी.
नाही रे, आता करायला होता ना कसं तू रिकाम्या हम्यानं घेतो, मग तू देशील का? मी तो ऐकून घेईन मग. नाही ना, ते तसं चालू आहे, 2-4 दिवसापासून चालू आहे तिथं. आज म्हणलं होतं ते मंगळवारी कसं काही आणि हे होणार नाही, मंगळवारी देतो. मग तू देतो का? मग तू ऐकून घेतो मी उद्या. मग तेच ना, मग त्याला सांग ना, मग करायचं मग. नाही नाही, काय आपण अगोदरच वेळ दिला होता. नाही नाही, मग तू तू दे, मग मी तो ऐकून घेईन, मी त्याला नाही म्हणणार. नाही नाही, परवा दिवशी नाही, ऐक. करतो की तू सांग मग आपण घेतो आणि करतो. तुझ्याकडून होत असलं तर सांग, नाही तर मग मला थांबवायला त्याला विचारून घ्या अगोदर. परवा दिवशी नक्की ना? किती वाजेपर्यंत येशील परवा? हां, सगळ्या कागदपत्र ते 10च्या 10. हां.